विद्यार्थ्यावरती लैंगिक अत्याचार होतो, याची थोडी संवेदना दाखवा काका तुम्ही.
तुम्ही आता खोलत होता ना तुम्ही.
नाही सर, तुमच्या बरोबर आम्ही आहे, तुमच्या विचारास आम्ही सहमत आहे, पण जे
अहो पण
हा,
अहो, पहिले
हे लावून
इमर्जन्सी आहे तुम्ही खोललं.
सांगा त्याला खोला, बोल बोला तुमच्या
काल आधी
तुम्ही मला सांगा,
प्रिन्सिपल
यांनी सांगितलं
आतमध्ये काही एमर्जन्सी झाली तर गेट कोण खोलणार?
प्रिन्सिपलला बोला पहिला.
तुमचा साहेब येऊन खोलणार का?
प्रिन्सिपलला बोला पहिला. प्रिन्सिपलला पहिला पहिला बोला तुम्ही.
प्रिन्सिपलला बोलव का राजेश सरांना बोलव?
दोघांना राजेश श्रीवास्तवला बोलवा, पुढचा विषय बरोबर होतो.
आता समजा प्रेमाने चर्चा करायला आलोय, जाब विचारायला आलोय, उगाच आहे ना आमचं टेम्परेचर वाढू नका, नाहीतर आहे ना शाळेची एक कास ठेवणार नाही.
ते बोला लवकर तुमच्या प्रिन्सिपल.
प्रिन्सिपलला सांगा तुम्ही.
गेट खोला,
अहो तो गेला आणि चावी घ्यायला गेलाय.
मग तुम्हाला सिक्युरिटी टाइमपास नाही ठेवलाय का इथं?
हे लावून
चावी टाळा लावून गेलाय म्हणून.
तुम्ही बाहेर या तुम्ही मग.
अहो साहेबांनी लावून
आता प्रेमाने चर्चा करायला आलो, पहिलं सांगतोय, असं डोकं फिरवलं ना शाळेची एक कास ठेवणार नाही.
अहो आमच्यावर भांडण सोडा ना, तुमच्यावर आम्ही पण आहे, खोटं होत असेल तर.
हा मग ते खोला तुम्ही, मराठी ना तुम्ही.
हो हो,
खोला. मग कशाला मराठी असून मराठीचा विरोध करताय?
अहो करत नाही विरोध तर.
बोला ना त्याला, बोलो.
तुम्हाला सांगतो काका,
कुठे बोला त्याला, बोलो.
रस्त्यावरती आहे ना शाळेची एक बस फिरून देणार नाही, एक बस फिरून देणार नाही टीपीएस शाळेची रस्त्यावर
अहो बोलवा ना त्याला, कुठे बोलवा त्याला, कुठे तो बसला आतमध्ये लपून.
एक एक बस फिरून देणार नाही रस्त्यावर.
हे चल आपण टाळा घेऊन येऊ, आपण बाहेरून लावू टाळा.
आम्ही तुम्हाला टाळा लावू बाहेरून, समजलं ना? उघडा आता टाळा, दोन मिनिटं देतो तुम्हाला, उघडा. सेनेचा जय असो, माननीय राजसाहेब ठाकरे यांचा जय असो, माननीय अमित साहेब ठाकरे यांचा जय असो.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांचा. डीपीएस शाळा मुर्दाबाद मुर्दाबाद, डीपीएस शाळा मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद.
मुर्दाबाद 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 मुर्दाबाद.
नीम का पत्ता कड़वा है,
डीपीएस शाळा भडवा है,
नीम का पत्ता कड़वा है.
डीपीएस शाळा भडवा है.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सहन करणार नाही, करणार नाही.
करणार नाही, करणार नाही.
निषेध असो, निषेध असो,
निषेध असो, निषेध असो,
निषेध असो, निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
लैंगिक अत्याचार ज्यावेळेस झाला त्यावेळेस त्यांनी पालकांना सांगितलं. पालक जाब विचारण्यासाठी यांच्याकडे गेले. कोणाकडे?
कॉलेज शाळा प्रशासनकडे, प्रिन्सिपलकडे.
प्रिन्सिपलकडे गेले. प्रिन्सिपलनी दुर्लक्ष केलं आणि त्या ड्रायव्हरवरती कोणतीही कारवाई केली नाही. त्याच्यानंतर ते तुमच्याकडे आले पोलीस स्टेशनला.
अहो पॉस्को पॉस्को सारखा गुन्हा आहे आणि शाळा दाबायला बघते हा विषय.
नंतर तुम्ही बॉसाचा गुन्हा दाखल करून इथे ताब्यात घेतलाय. ते पाठीशी घालते. तर जावई आहे का तो ड्रायव्हर?
आम्हाला प्रश्न विचारतो साहेब, आम्ही त्यांना प्रश्न विचारतोय.
साहेब काय माहिती का सचिन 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 दोन मिनिटं दोन मिनिटं. साहेब, हे जे स्कूल बस धोरण आहे, या स्कूल बस आम्हाला आमचं यांना विचारणं फक्त एवढंच आहे की या स्कूल बस जे धोरण तुम्हाला आकारलं दोन हजार दोन, बरोबर, या धोरणाप्रमाणे यांनी तर या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत का, याचा आम्हाला उत्तर हवंय.
काय ते सर्टिफिकेट मागवा ना मला टास्कच्या त्या डिटेल्स सगळं मागवा, त्याचे लवकर मागवा. त्याच्या पोलीस ट्रान्सपोर्ट जो आहे ना तो बस चालले ना, तर ते थांबला इंजिन आम्हाला
बाकी काय नाही.
ट्रान्सपोर्ट ऑफिसर आहे, डेप्युटी आरटीओ, त्यांना पत्र द्या, त्यांना इन्क्वायरी बसू दे ना, काय फरक पडतो तुमचा?
नाही नाही साहेब, ते तो विषय झाला. आता आम्ही प्रिन्सिपलकडे आलो, यांच्याकडे पण ते प- कागदपत्र पाहिजेत ना.
यांच्याकडे साहेब शालेय समिती समिती शिक्षक म्हणजे एक याच्यामध्ये तर मला वाटतं एक शिक्षक असतो, एक पालक प्रतिनिधी असतो, एक आरटीओ प्रतिनिधी
शाळा धोरण आहे.
कमिटी आहे ना, कमिटी आहे, ट्रान्सपोर्ट कमिटी आहे.
असतो, कमिटी असते.
तुमच्या तुमच्या ट्रान्सपोर्ट कमिटीच्या किती मिटिंग झाल्या मला सांगा. तुमच्या तुमचा ऐका, तुमचे
गोष्टी सगळं आम्ही आमचं सगळं समाधान झालं, सगळं झाल्यानंतर त्यांना
दिखाइए ना मुझे पेपर दिखाइए आप. पगार साहेब, मी सांगू तुम्हाला, तीन चार I I रुके रुके, मी मी सर से बात करतो.
सरजी, एक पाच मिनिट.
ऐका, तीन चार वर्षापूर्वी आहे ना, राज गुरगावला घटना झालेली माहिती आहे बरं. त्यानंतर राजसाहेबांनी पत्र दिलं होतं. ते पत्र घेऊन आम्ही या शाळेत, तेव्हा मोहंती सर होते, इथे आलेलो आम्ही, डीएव्ही शाळेत गेलो, पोद्दार शाळेत गेलेलो, इतर शाळेत गेलो. त्यावेळी आम्ही बघितलेलं यांच्या शाळेच्या बसेची कंडिशन त्यावेळी बघितलेली.